जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांच्या पक्षासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंददायक बातमी. मातोश्रीवर जल्लोष सुरू. उद्धव ठाकरे पुढील मुख्यमंत्री होणार. या निर्णयाने महाविकास आघाडीतील पुढचा मुख्यमंत्री कोण असणार हे झाले सिद्ध. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर प्रचार प्रमुखपदी उद्धव ठाकरे यांची निवड करून उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेली सहानुभूती, उद्धव ठाकरेंची ताकद व शिवसैनिकांची ग्रामीण भागात राज्याच्या सगळीकडे असणारी ताकद, त्यामुळे उद्धव ठाकरेंना प्रचार प्रमुखपदी करून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे महाविकास आघाडीतील पक्ष उद्धव ठाकरेंच्या सोबत ताकदीने उभे राहून पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी ठाकरेंना प्रचार प्रमुखपदी करणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे प्रचार प्रमुखपदी निवड झाल्यानंतर ते सत्ता आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री होतील यात काही शंका नाही. कारण दोनच दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या खासदारांनी सांगितलं की ठाकरेंना मुख्यमंत्री करणं हे आमचं स्वप्न आहे. त्यामुळे आता ही जी निवड झाली आहे त्यावरून सिद्ध होतं की ठाकरे हेच पुढील मुख्यमंत्री असणार आहेत. त्यामुळे शिवसैनिकांनी एकच जल्लोष केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुढील मुख्यमंत्री कोण असावा? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.